आवाज क्लिअर येतोय का माझा? आवाज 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 क्लिअर येतोय का माझा? आवाज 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 येत नाही. हो संतोषजी, संतोषजी तेच चेक करत आहे मी, आवाज येतोय का नाही म्हणून. आवाज येत नाही. हो हो, तेच चेक करत आहे. हा, भरती कधी होणार आहे, कधीपर्यंत होईल? ओके ओके, आता आज आपण त्याच्याविषयीच बोलणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, पण पहिला मेन आपला टॉपिक आपण घेऊया, त्याच्यानंतर बोलूया. नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण ST महामंडळ याविषयी बोलणार आहे, ते तुम्हाला पण माहिती आहे. आपण मेन मेन टॉपिक घेणार आहे, कारण की मी तुम्हाला परवाच्या दिवशी आपला जो लाईव्ह व्हिडिओ झाला होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सर्व प्रादेशिकमध्ये किती निवेदन आले किंवा किती निवेदन तुम्ही देणार आहात किंवा दिले असतील आतापर्यंत काही मुलांनी किंवा किती जणांनी दिलेले नाहीयेत, आपण त्याच्याविषयी बोलणार आहे. एक मिनिट थांबा, माझा आवाज येतोय का क्लिअर? आवाज आवाज येत आहे का माझा?
हो, आवाज तर येत आहे माझा. बघा, मेन म्हणजे आपण मेन मेन मुद्द्याचंच बोलणार आहे. तुम्हाला जर आवाज येत नसेल तर सरळ तुम्ही कमेंट करू शकता मला, कारण कसं आहे, मधात डिस्टर्ब झालेलं ते बरं नाहीये. आपण मेन टॉपिकवरच बोलणार आहे. आवाज येतोय ना माझा? Okay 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 Santoshji, okay. हा. नमस्कार मित्रांनो, तर आपण मेन मेन प्रादेशिक विभागामध्ये ज्या ज्या पद्धत चुकीच्या कमेंट करू नका असं मला वाटतंय कदाचित. हा, तर मेन आज आपण ST महामंडळमध्ये जी 17,000 पदाची जागा म्हणजे भरती होणार आहे, मेगा भरती, आपण त्याच्याविषयी मित्रांनो बोलणार आहे. पण सांगण्याचा अर्थ म्हणजे सगळ्यात की मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं, ज्या दिवशी आपला लाईव्ह व्हिडिओ झाला होता त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की लाईव्ह मध्ये मी तुम्हाला सरळ सांगणार आहे दुसरा एक लाईव्ह व्हिडिओ घेऊन की कोणत्या कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये किती निवेदन मुलांनी दिलेले आहेत आणि किती प्रयत्न केलेले आहेत. कारण मी नेहमी नेहमी तुम्हाला ओरडत ओरडत सांगितलेलं आहे. आणि एकमेव आपल्या या युट्यूब चॅनलवरती, तुम्ही दुसऱ्या चॅनलवरती पण बघा, फक्त तुम्हाला दुसऱ्या चॅनलवरती काय दिसतील, जाहिराती दिसतील की एवढ्या जागा निघल्यात, असे फॉर्म चालू झाले, तसे फॉर्म चालू झाले, एवढेच. पण आपण एकच हट्ट धरलेला आहे की ही भरती परमनंट झालीच पाहिजे. आपण त्याच्याच प्रयत्नात आहे मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की फक्त तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला फक्त PDF, बरोबर, तुम्हाला फक्त PDF स्वरूपाची जी निवेदन आहे. आता कसं आहे, खूप मुलांना प्रश्न होता आणि मला खूप बरं वाटलं. मेन म्हणजे असे टोटल 25 30 नाही तो टोटल 80 ते 90 मुलांनी मला मेल केला. मेन म्हणजे डिस्क्रिप्शन चॅनलमध्ये जी PDF आहे ती PDF link होत नव्हती, काही प्रॉब्लेम झाल्यामुळे लिंक ती ओपन होत नव्हती किंवा ती दिसत पण नव्हती. पण स्टोरीमध्ये जी PDF म्हणजे मी स्टोरीमध्ये जे निवेदन अपलोड केलं होतं ते निवेदन पण क्लिअर दिसत नव्हतं. तर 90 मुलांनी टोटल किती, टोटल 90, 85 ते 90 मुलांनी मला मेल केला आणि मेलवर काय बोललेत की सर आम्हाला निवेदन पाठवा, आमचा 12 जणांचा ग्रुप आहे. किती, 12 ते 15 जणांचा ग्रुप आहे, काय जणांचा 10 जणांचा आमचा ग्रुप झालाय, तुम्ही सर आम्हाला प्लीज अर्जंटली निवेदन पाठवा. हे शब्द ऐकून जेव्हा मला मेल केला, हे शब्द ऐकून खरंच सांगतो, शपथ मजाक नाही, एवढं बरं वाटलं. कारण की 10 ते 15 जण मी म्हटलं कुठं तरी आपल्याला यश येतंय, कुठं तरी हालचाल चालू आहे मुलांची की बाबा नाही आपण कुठं तरी बोलण्याचा काहीतरी प्रभाव पडतोय की निवेदन मुलं देणार आहेत. खूप बरं वाटलं हे शब्द ऐकून मला की नाही गड्या मुलं कुठेतरी निवेदन देण्यासाठी मला मेल केला मुलांनी माझ्या मेल आयडीवर डायरेक्ट 85 ते 90 असे मेसेज आले की सर मला निवेदन पाठवा, प्लीज निवेदन पाठवा, असे खूप मेल म्हणजे मेसेज आले. त्या मेसेज बघितल्यानंतर मनाला एवढं बरं वाटलं. मी ज्यांना ज्यांना होईल त्यांना त्यांना ते PDF file पाठवलेली आहे, निवेदन पाठवलेले आहे. त्या निवेदनवरती बघा, ज्या विभागामध्ये दिलेले संभाजी, आता प्रादेशिक विभाग दिलेला आहे संभाजीनगर, ते संभाजीनगरच्या पुढे तुम्ही ज्या विभागात देणार आहात, पुणे देणार आहात, नागपूर देणार आहात, नांदेड देणार आहात, परभणी देणार आहात, नाशिक देणार आहात, वेगवेगळ्या ज्या ज्या विभागामध्ये देणार आहेत तुम्ही त्या विभागाचं तुम्हाला फक्त नाव टाकायचंय आणि शेवटच्या पेजवरती ज्या मुलांना मी निवेदन पाठवलेलं आहे शेवटच्या पेजवरती सरळ तुमचं नाव लिहायचं. तुमच्या ग्रुपमध्ये जेवढे मुलं आहेत 10 ते 12 जणांचा जेवढा तुमचा ग्रुप आहे जेवढे सगळ्यांचे नावं लिहायचे आणि सगळ्यांनी सह्या करून तिथे देऊन टाकायचं, बस दुसरं काही नाही. पण महत्वाची गोष्ट मेन म्हणजे मुलांनी काहीतरी सिरियसनेस घेतलेला आहे. पण हे कसं आहे, 90 मुलांनी मेसेज मला केला, किती 90 मुलांनी मेसेज केला की सर निवेदन पाठवा. तर माझा एक प्रश्न आहे, या महाराष्ट्रामध्ये तर 90च मुलं ऍक्टिव्ह नाहीत की नाही गड्या की आम्ही 90 जणांनीच प्रयत्न केला पाहिजे किंवा 100 जणांनीच प्रयत्न केला पाहिजे, असं आहे का? असं तर काही नाहीये. 90 मुलांनी मेसेज केला आणि 90 मुलांनी मेसेज केल्यानंतर प्लीज रिक्वेस्ट केली त्यांनी की आम्हाला निवेदन पाठवा. मनाला बरं तर वाटलं की आपल्या सोबत पण कोणतरी जुटतंय हा संघर्ष करण्यासाठी की ST महामंडळ ही भरती परमनंट झाली पाहिजे, जी कंत्राट पद्धत आहे ती कंत्राट पद्धत बंद झाली पाहिजे. आणि मी तुम्हाला तेव्हा पण सांगितलं, आता पोलीस भरती निघाले या 10 ते 15 दिवसात जर भरती, आता टेंडर तर निघलेलाच आहे, पण आचारसंहिता जर लागू झाली तर भरती तर होणार नाही, पण डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत किंवा आता या 10 ते 15 दिवसात जर यांनी अचानक जे कंपनीला जर सांगितलं की बाबा तुम्ही भरती घेणं चालू करा, तर मग काय करणार तुम्ही? काहीच करू शकत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि टोटल जागा 17,000 प्लस जागा आहेत. आता सगळ्यात मोठा प्रश्न अजून असा होता की खूप मुलं आहेत की त्यांना मेल करताना काहीतरी प्रॉब्लेम आला असेल, बराबर, मेल करताना काहीतरी प्रॉब्लेम आला असेल किंवा काही कारणाने त्यांना PDF file भेटली नसेल, असं काहीतरी असेल की सर आम्हाला निवेदन भेटलं नाही तुमच्या चॅनलवरती किंवा निवेदन दिसलं नाही किंवा निवेदन दिसलं पण ते निवेदन क्लिअर नाहीये, असे काही मुलांचे मनात प्रश्न असतील किंवा काही मुलांनी मला मेसेज पण केलं की सर निवेदन दिसत नाहीये. तर सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे. प्रश्नाचं उत्तर असं आहे माझ्याकडे की आपलं आता कसं आहे, मला त्या गोष्टींकडे घुसायचं नव्हतं, पण मी विचार काय केला की कुठेतरी कुठेतरी आपल्याला काहीतरी करणं आहे. पण कसं आहे की युट्यूबवर मेसेज टाकल्याने किंवा युट्यूबवर व्हिडिओ टाकल्याने काही होणार नाही, तर आपल्याला मुलाला नेहमी नेहमी अपडेट द्यावा लागेल, बराबर. ST महामंडळाचीच भरती नव्हे तर पाचवीपासून, सॉरी चौथीपासून तर 12वी पर्यंत ते ग्रॅज्युएशन पर्यंत टोटल सरकारी असो किंवा सरकारच्या कोणत्या पण भरती असो, ज्या ज्या भरती निघणार आहेत त्याचा मुलांना लवकरात लवकर आपल्याला अपडेट देता आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण तुमच्या सगळ्याच्या प्रयत्नाने फक्त एक साधं एक छोटंसं पाऊल उचललेलं आहे. फक्त विनंती आहे की तुम्ही त्या गोष्टीला तुम्ही सपोर्ट नक्कीच करसाल एवढी आशा मित्रांनो मी करतो. तर मित्रांनो, आपण Telegram Channel ओपन केलेलं आहे, विवेक कुसळकर सर म्हणून. बघा, टेलिग्राम चॅनलचं नाव आहे विवेक कुसळकर सर. विवेक कुसळकर सर असं नाव दिलेलं आहे. आता आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ चालू असताना किंवा हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिसेलच, मी टेलिग्राम लिंक टाकणार आहे. त्याच्यावर मी ST महामंडळाचं जे निवेदन आहे, जे आपल्याला द्यायचं सगळे प्रादेशिक विभागामध्ये नेते मंडळींना, राजकीय लोकांना जे द्यायचं आहे, त्याची PDF file मी त्या चॅनलवर टाकलेली आहे. आजच मी ते चॅनल ओपन केलेलं आहे मित्रांनो, त्याची PDF file मी त्याच्यावर टाकलेली आहे. आणि याच्यानंतर हे ST महामंडळाचं तर आपण बोलतोय, याच्यासाठी आपला संघर्ष चालूच आहे. पण मी तुम्हाला एका शब्दात म्हणजे सरळ सरळ सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय सांगितलं माहितीये का? एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीवर जोपर्यंत अत्याचार करतो, म्हणजे अत्याचार करतच आहे, करतच आहे, करतच आहे, आणि समोरचा व्यक्ती जर अत्याचार सहनच करत असेल की नाही गड्या अत्याचार करू दे, आपण सहनच करत असेल, तर सहन करणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. अत्याचार करणारा एवढा मोठा गुन्हेगार नाही जेवढा सहन करणारा गुन्हेगार आहे. तसंच हे जे तुम्हाला मी सांगतोय की प्रादेशिक विभागामध्ये निवेदन द्यायचंय तुम्हाला, त्या प्रादेशिक विभागामध्ये तुम्ही जर निवेदन देत नाही, तुम्ही दुसऱ्यांच्या भरोश्यावर बसताय, तर हे तुम्ही जे करताय हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. पण जे मुलं समोर होऊन निवेदन देत आहेत, आपला ग्रुप बनवतायत, राजकीय लोकांना निवेदन देत आहेत आणि प्रादेशिक विभागामध्ये निवेदन देत आहेत. आता बघा, ही साधारण माहिती जे माझे मित्रमंडळी आहेत, जे सहकारी आहेत, त्यांना मी सरळ सांगितलं, एक थोडी माहिती तुम्ही काढा, त्यांनी माहिती काढली. छत्रपती संभाजीनगरमध्ये टोटल निवेदन किती आलेले आहेत? 13. नाशिकमध्ये निवेदन आलेले आहेत 4, नागपूरमध्ये 9, पुणेमध्ये 7, नांदेडमध्ये 7. ही साधारण माहिती आहे. आता एक म्हण लहानापासून सगळ्यांनी ऐकलेली, थेंबे थेंबे तळे साचे. आता मला तुम्ही सांगा, या 13 निवेदन दिल्याने काय होणार आहे का हो? 9 निवेदन दिल्याने काय होणार आहे का? 7 निवेदन, हे इथे 7, इथे 7, इथे 4, काय होणार आहे का? तुम्ही स्वतःच विचार करा.
या गोष्टीचा तुम्ही स्वतःच विचार करा. जर या मुलांनी निवेदन दिले असतील आणि तुम्ही कुठेतरी मागे राहताय, तुम्ही कुठेतरी थांबताय की नाही बाबा काही भरती जाऊ दे त्यांच्याकडे निघले. आणि काही मूर्ख मुले ज्यांचे कमेंट मी बघितले, त्यांनी कमेंट काय केलेले आहेत की सरळ त्यांनी सांगितलेलं आहे की सर एक तर सरकारी नोकरी भेटत नाही, पण आता ही निघलेली एकच तरी प्रायव्हेट म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं तर होऊ द्या ही भरती, कारण की याच्यानंतर भरती निघेल का नाही निघणार गॅरंटी नाही. पण मित्रा तू बोलतो की भरती होऊ दे, पण त्याच्यानंतर तू भरती झाला, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 30 दिवसाचा पगार घेतला आणि घरी गेला आणि वापस तुला बोलवलंच नाही तर काय करशील तू? बोलवलंच नाही डायरेक्ट. कसं आहे कंपनीचं काम कसं असतंय, काम झालं की वैद मेला अशी गती डायरेक्ट तुम्हाला घरी पाठवून देतील, म्हणतील आम्हाला आता तुमची गरज नाही, मग काय करणार? पण या या मुलांनी ज्या ज्या मुलांनी निवेदन दिलेले समोर होऊन त्या सगळ्या मुलांना प्रामाणिकपणे शपथ सांगतो, आपल्याला यश येईलच एखाद दिवस. तो दिवस जास्त लांब नाही. आपल्याकडे जरी वेळ कमी असला आता जरी आपल्याकडे वेळ मित्रांनो कमी असला, पण तुम्ही जे प्रयत्न करताय ते प्रयत्न आपले कमी पडणार नाहीत. आपण कुठेतरी सक्सेस होतोय. कारण की बघा 13 9 4 हा आला ना बस झाला. हा आकडा जेव्हा 13चा 1300 होईल, बराबर, हा 9चा 9000 होईल किंवा 7चा 700 होईल, असा म्हणजे सांगण्याचा अर्थ म्हणजे एवढे निवेदन गेले पाहिजेत महाराष्ट्रातून की सरकारला जाग आली पाहिजे की नाही ही भरती परमनंट झालीच पाहिजे काही झालं तरी, कारण की वेळ खूप कमी आहे. सध्या जर आचारसंहिता लागू झाली पण त्याच्या अगोदर सरकार काय करतंय की पटापट पटापट भरती करतंय. आता पोलीस भरतीचा हे निर्णय जो घेतलेला आहे, पोलीस भरतीचे फॉर्म चालू आहेत, पण ST महामंडळानं जर घेणं चालू, सॉरी हे ST through जर हे 17,000 पदाची जर भरती घेणं चालू केली ना, कंपनीच्या घशात जर गेली ना, तर सगळ्यात जास्त जे ओळखीचे आहेत ना ते ओळखीचे याच्याने ते लागतील, पण गरीब मुलांचं काय, त्यांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं आणि त्यांचं काय होणार आहे? म्हणून तुम्ही सगळ्यांना विनंती आहे मित्रांनो, तुम्ही जर दुसऱ्यांच्या भरोश्यावर बसणार तर कधीच सक्सेस आपल्याला भेटणार नाही. कारण की दुसऱ्यानं केलेली भाकर, भाजलेली भाकर त्यांनी त्याला सोसलेले त्यांनी चटके आणि तुम्ही आयते जेवण करताय तर कसं चालल? बघायला गेलं तर या सगळ्या विभागामध्ये तुम्ही सगळ्यांनी निवेदन द्यायला पाहिजे होते, नाही तुमची ओळख, पण जेवढे तुम्ही तयारी करताय, जेवढे आहेत की गड्या ही भरती एका जणासाठी नाहीये, ही भरती आहे 21 ते 38 वर्षापर्यंत व्यक्तीसाठी आणि आरक्षणानुसार 5 वर्ष आणि 3 वर्ष हे पण भेटतील, म्हणजे 42-43 पर्यंत जाईल.
मग कुठे कमी पडताय मला ते तरी सांगा. जर 10-10 मुलं 5-5 मुलं निवेदन देताय, मग तुम्ही कुठे मागं पडताय? का दुसरी गोष्ट बघताय की नाही बाबा दुसऱ्याने दिले निवेदन, आपण फक्त जाऊन भरती मारायची आणि फक्त डायरेक्ट ते आयते बघायचं? हाच प्रॉब्लेम झाला होता, हाच प्रॉब्लेम झाला होता मुलांच्या वयवाढीसाठी. जेव्हा महाराष्ट्रामध्ये जे मुलं वयवाढीसाठी प्रयत्न करत होते ना, त्यांनी स्वतः विचार केला की आपलं वय वाढलेलं आहे, वय वाढलेलेच मुलं आपल्या सोबत येतील, दुसरे कोणी येणार नाही. पण जे मुलं त्यांनी विचार केला की नाही, मी 20-21 वर्षाचा जरी असलो तरी मी जर या भावांना साथ दिली तर उद्यावर असा दिवस माझ्यावर नाही कोणावर पण येऊ शकतो, तर मी साथ देणं गरजेचं आहे. असे चांगलेच काही मोजके मुलं गेले त्यांच्यासोबत आणि सगळ्यांनी मिळून तो लढा लढला आणि त्या लढ्याला यश आलं. पण या 10 जणांच्या आणि 5 जणांच्या भरोश्यावर तुम्ही राहणार तर कसं होणार? हे 10 जण, हे 15 जण, 20 जण हे जे प्रयत्न करतायत यांच्या प्रयत्नांना आज नाही तर उद्या यश येईलच. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट मेन म्हणजे तुम्ही जर म्हणसाल की नाही गड्या सर, आता इथं 7 निवेदन आले, इथं 4 निवेदन आले, मग काय होणार सर पुढे? काय नाही, हेच निवेदन जर 700 काय म्हणतात <clears throat> 714, 1415, 1520, 25, 100, 150, 200 असे जर निवेदन झाले ना, तर समोर त्यांना सांगावंच लागेल सरकारला की सर आमच्याकडे निवेदन येतच चालले, येतच चालले, तुम्हाला काहीतरी उपाययोजना करावं लागतील, नाही तर मुलं आंदोलन करण्यासाठी उतरतील रस्त्यावर सर. आणि हे एकाच प्रादेशिक विभागामध्ये नाही म्हणत आहे, महाराष्ट्रामध्ये जेवढे आपले हे प्रादेशिक विभाग आहेत तुम्ही सगळे प्रादेशिक विभागामध्ये निवेदन द्या. मुंबई पासून तर नागपूर, नाशिक, सगळे सगळ्या सगळ्या विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये. मी असं म्हणत नाही की तुम्ही एकाच जागी निवेदन द्या, पण तुमचा ग्रुप बनवा. तुम्ही 10 ते 15 जणांचा ग्रुप जर तुमचा गेला तर तिथे प्रभाव पडू शकतो. जर 10 ते 15 जणांचा ग्रुप जरी बनला नाही तुमचा, जर तुमचा 2 किंवा 4चा जरी ग्रुप बनला तर बनू द्या, पण निवेदन द्या. आपण तिथेच कमी पडतोय कुठेतरी. आपण दुसऱ्याच्या भरोश्यावर बसतोय आणि दुसऱ्यांना म्हणतोय की बाबा तू निवेदन दे, मी फक्त बघतो. बघण्याची भूमिका ठेवू नका. बघण्याची भूमिका ठेवतो ज्याला पुढे काहीच करायचं नाहीये. दुसऱ्याच्या भरोश्यावर तुम्ही बसू नका. तुम्ही स्वतः जोपर्यंत निवेदन देणार नाही, तुम्ही स्वतः जोपर्यंत मित्रांना कॉल करून सांगणार नाही की चल बाबा आपण आज प्रादेशिक विभागामध्ये जाऊन किंवा एखादा राजकीय नेता, आमदार, खासदार असेल त्याला निवेदन देऊया आणि काहीतरी आपल्या या संघर्षाला यश येईल. मी माझ्यासाठी नाही करत आहे किंवा दुसऱ्यांसाठी नाही करत आहे, मी सगळ्या महाराष्ट्राच्या मुलांसाठी बोलत आहे की बाबा ही जे कंत्राटी 17,000 प्लस ची जागा भरती जी होणार आहे ही कंपनीच्या घशात न जाता, कारण कंपनीच्या घशात गेली ती कंपनी काय करेल, मोठ्या मुलांना जे जे श्रीमंत मुलं आहेत पैसे भरून लागतील, ओळखीच्या लग्गा देऊन काहीतरी चला ओळखीच्या राजकीय नेते मंडळींची डायरेक्ट लेटर आणतील ते लागतील. गरीब मुलांचं काय, मध्यमवर्गीयांचं काय होणार की नाही गड्या, आपण तर काही करू शकत नाही. त्यांच्याजवळ सगळं टॅलेंट आहे, सगळं आहे, सगळं आहे.
मग त्यांचं काय होईल? तुम्ही तो विचार का नाही करताय? पण सांगण्याचा अर्थ काय, तुमचं चुकतंय कुठं माहितीये का, की तुम्ही विचार काय करताय की ही भरती निघलेली आहे, याच्यानंतर भरती निघेल नाही निघेल काही सांगता येत नाही, असं खूप जणांच्या मनात विचार आहेत. हे बघा मुंडेजी, ही भरती परमनंट नाही, कॉन्ट्रॅक्ट पदाची भरती आहे. बघा, जे तुम्ही मेसेज करताय की परमनंट आहे का नाही, परमनंट होण्यासाठीच आपण प्रयत्न करतो. ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची भरती आहे. गुणवत्ता असेल तरच लागणार. कसं असेल? जर एखाद्या विद्यार्थ्याकडे गुणवत्ता आहे, बराबर, जर एखाद्या विद्यार्थ्याकडे गुणवत्ता आहे, सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या आहेत, पण त्याच्याकडे पैसाच नसेल तर कसा लागेल तो? कंपनी म्हणजे काय करत असते आता तुम्हाला सांगतो. हे बघा, आता सरळ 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 तुम्हाला कळेल की कंपनी काय करते काय नाही, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगू इच्छितो, तेव्हा तुम्हाला कळेल. आता हे बघा, ही भरती घेणार आहे कंपनी, कारण की आता निघलेला आहे टेंडर, बराबर, टेंडर निघलेला आहे, कंपनी भरती घेणार आहे. मला तुम्ही सांगा, तुमच्या जवळ सगळं आहे, मेहनत आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण तुमच्याकडे जर पैसा नसेल, जर कंपनी बोलली आम्हाला पैसे दे बाबा, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने तुला भरती करतो, एका गरीब मुलाकडे पैसा नसेल तर त्यांनी काय करायचं? काय करायचं? जर ही कंपनी म्हणत असेल माझा ओळखीचा आहे, खासदाराचं लेटर आणलं त्यांनी, बराबर, आमदाराचं लेटर आणलं त्यांनी, मला सांगा तुम्हाला घेईल का त्याला घेईल? मोठ्या लोकांचं लेटर आणि पैसे जर त्यांनी दिले तर तुम्हाला घेईल का त्याला घेईल? या जगात सगळ्यात मेन महत्वाची गोष्ट, ही भरती आता या 15 दिवसात, आता आचारसंहिता तशी पण लागूच होणार आहे या 2 हप्त्यामध्ये कन्फर्म 100%, पण ही भरती या 15 दिवसामध्ये त्यांच्या मनात जर आलं तर 15 दिवसामध्ये डायरेक्ट ते भरती चालू करतील. पण जर या 15 दिवसात भरती चालू नाही झाली तर 100% डिसेंबरच्या एंडिंगला ही भरती चालू होईल. 100%, 100% डिसेंबरच्या एंडिंगला चालू होईल. आणि कंपनी पद्धत जर आपल्याला रद्द करायची असेल तर निवेदन देणं गरजेचं आहे.
निवेदन जर दिलं तुम्ही, निवेदन जर दिलं तर ही भरती रद्द होऊ शकते आणि परमनंट भरती होईल, डायरेक्ट परमनंट भरती होईल ही भरती रद्द होऊन. पण जर तुम्हाला निवेदन जर पाहिजेत असेल, बराबर, काही मुलांना निवेदन भेटलं ना, म्हणजे कसं द्यायचं का नसेल, हे बघा मित्रांनो, निवेदन पूर्ण रेडी आहे, तुम्हाला फक्त काही नाही करायचंय, ते निवेदन प्रिंट मारायचे, PDF file आहे. मी आजच Telegram Channel ओपन केलं, कारण की मला वाटत होतं की आपल्याला Telegram चॅनलची काही जरूरत नाहीये, भलते ते Telegram Channel, WhatsApp channel हे खोलून आपण त्याच्या नादी कधी पडलो नाही, कारण की आपले सगळे लेक्चर, आपले जे काय सगळ्या गोष्टी हे युट्यूबवर लाईव्ह होत असतात. पण आजच मी Telegram Channel ओपन केलेलं आहे. त्या Telegram चॅनलचं नाव आहे विवेक कुसळकर Telegram Channel, बराबर. थांबा, कॅपिटल मध्ये जरी तुम्ही टाकलं VIVEK Kusalkar, KUSALKAR, Vivek Kusalkar SIR, Vivek Kusalkar sir असं नाव टाकलेलं आहे. हे बघा, हे Telegram चॅनलवरती, आणि Telegram चॅनलची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक तुम्हाला दिसेल, त्या लिंकला तुम्ही ओपन करा आणि चॅनलला फॉलो तर कराच. आणि PDF file फक्त तुम्हाला काय करायची आहे, PDF file फक्त तुम्हाला प्रिंट करायची आहे. काय करायची आहे? प्रिंट करायची. प्रिंट करून ती निवेदन तुम्हाला या कंपनीला हटवण्यासाठी प्रादेशिक विभागामध्ये ते निवेदन तुम्हाला द्यायचं आहे. फक्त तुम्हाला काय करायचंय, PDF file print करायची, त्याच्यावर तुमचं नाव टाकायचंय आणि सही करायची. आणि अजून हजार वेळा सांगतोय, 10 ते 15 जणांचा तुमचा ग्रुप गेला पाहिजे आणि प्रादेशिक विभागामध्ये नेते मंडळींना, आमदार खासदारांना हे निवेदन तुम्हाला द्यायचं आहे. कारण की हे जर निवेदन तुम्ही दिलं तर उद्या ही भरती आपली कन्फर्म परमनंट होण्याची दाट नाही, 100% शक्यता आहे. म्हणून तुमच्या मनातून फक्त तो भ्रम काढून टाका की सर कसं होईल, काय होईल, सगळं व्यवस्थित होईल, फक्त तुमची एकजूट असणं खूप गरजेचं आहे. मी एकटा संघर्ष करून फायदा नाहीये, किंवा माझ्यासोबत जे आहेत आता ज्या मुलांनी निवेदन जे दिलेले आहेत त्या मुलांनी संघर्ष करून नाही तर सगळ्यांनी मिळून जर संघर्ष केला तर यश लवकर येईल आपल्याकडे. आणि वेळ खूप कमी आहे मित्रांनो, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. म्हणून हा व्हिडिओ याच्यासाठी आहे की तुम्हाला मी सांगितलं की किती निवेदन आपल्याकडे आहे, किती प्रादेशिक विभागामध्ये निवेदन गेले, हे सगळी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. पण निवेदन तुम्हाला विवेक कुसळकर सर या Telegram चॅनलवरती, Telegram चॅनलची लिंक आपल्या YouTubeच्या चॅनलमध्ये दिलेली आहे बघा.
आणि दुसरी गोष्ट, चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण लिंक दिलेली आहे, फक्त तुम्हाला तिथून क्लिक करून PDF print करायची आहे आणि प्रादेशिक विभागामध्ये फक्त जाऊन द्यायची, दुसरं काहीच नाही, मेहनत नाही काही नाही, फक्त व्यवस्थित तो मॅटर लिहिलेला आहे. फक्त तुम्हाला जायचंय, PDF फाईलची प्रिंट करायची आहे आणि प्रादेशिक विभागामध्ये द्यायची, दुसरं काहीच नाही. सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर 100% मित्रांनो ही भरती परमनंट होईल. आणि जेवढं होईल तेवढं तुम्ही सगळ्यांनाच निवेदन द्या कृपया करून. आणि मित्रांनो नवीन हा तर जेवढ्यांनी होईल व्हिडिओला लाईक करत चला, जेवढे आहेत तेवढ्यांनी व्हिडिओला लाईक करत चला. जे जे लाईव्ह आलेले आहेत सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा प्लीज. आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि ST महामंडळ विषयी आता ही भरती या 10 ते 15 दिवसात आपल्याला कन्फर्म अपडेट कळेल, नेमकं या निवेदन विषयी विचार केला जाणार आहे आणि काय नाही. पण सगळ्या मित्रांना विनंती आहे, विवेक कुसळकर सर हे टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे आणि युट्यूब चॅनलवर तुम्ही क्लिक केलं तिथं पण लिंक आहे. टेलिग्राम चॅनलला तुम्ही आत्ता जाऊन फॉलो करा, तिथे मी सगळे नोकरी विषयक सगळी सगळी माहिती देत असतो, सगळी टोटल. बाकी दुसऱ्या फालतू गोष्टी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा युट्यूबवरती कोणत्याच गोष्टी होत नाहीत. फक्त मेन मेन ज्या आहेत नोकरी विषयक किंवा शैक्षणिक माहिती त्या सगळ्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि युट्यूब चॅनलवरती होतात. मित्रांनो, टेलिग्राम चॅनल आपण नवीन ओपन केलेलं आहे, मला वाटलं आपली त्याची कुठेतरी गरज पडत आहे म्हणून मी ओपन केलेलं आहे, आजच ओपन केलेलं आहे ते नवीन टेलिग्राम चॅनल, म्हणून विवेक कुसळकर सर हे टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. युट्यूब मध्ये पण त्याची लिंक दिलेली आहे आणि चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण लिंक दिलेली आहे, तर तुम्ही ते आता जाऊन फॉलो करा. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल मित्रांनो, आपला संघर्ष तोपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत ही 17,000 प्लस ST महामंडळाची भरती परमनंट होणार नाही. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मित्रांनो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला प्लीज कृपया सगळ्यांना विनंती आहे जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, ते पण आपल्या या संघर्षामध्ये आले पाहिजे आणि त्यांनी पण निवेदन दिलं पाहिजे. सगळ्या मित्रांना सांगा की एकजूट होणं खूप गरजेचं आहे, दुसऱ्याच्या भरोश्यावर बसणं हे आता बंद करा आणि तुम्ही फक्त तुम्हाला जायचंय, प्रिंट काढायची आणि प्रादेशिक विभागामध्ये नेते मंडळींना, आमदार खासदारांना निवेदन द्यायचे. मित्रांनो विनंती आहे, ही भरती कंपनीच्या घशात जाऊ देऊ नका प्लीज. म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि सरकारला या व्हिडिओ थ्रू तरी जाग आली पाहिजे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. Thank you.